वरती पुन्हा एकदा आणलं जात आहे. फिरकीचा जादूगार अर्थातच फोर्टी प्लस लिजंड खेळाडू मुकुट राव जे आपण पाहतोय. स्ट्रायकिंग एंड वरती असेल विनोद, नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल शुभम. किती धावा रचल्या जातील या तीन षटकामध्ये? दोन्ही संघांना सूचना आहे, तीन षटकाचा सामना असेल याची नोंद ठेवायची आहे. Yes, let's go. S, पहिला चेंडू फेकी केला जातोय. ठीक पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी पहिला चेंडू फेकी केला जातोय. तर मात्र पहिला चेंडू आपण पाहतोय, फेस करतील विनोद दादा, फटका खेळला गेलाय. स्लिप फटका आपण पाहतोय, क्षेत्ररक्षक तैनात आहे, तोपर्यंत एक धाव काढली जाईल. स्ट्रायकिंग एंड वरती शुभम साळुंखेला आणलं जाईल. हे षटकारांचा बादशाह राहिला आतापर्यंत, सिक्सर किंग राहिला या स्पर्धेमधील हाच शुभम साळुंखे आपण पाहतो स्ट्रायकिंग एंड वरती असेल. किती षटकार खेचले या फायनलच्या मॅच मध्ये की गडी बाद होईल. आतापर्यंत छाप सोडली होती. मेंडेटरी पॉवर पहिलं षटक कॅरी करत असताना सेमीफायनलच्या मॅच मध्ये हयाच गोलंदाज अर्थातच मुकुटराव जे आपण पाहतोय. फटका खेळला गेला, पिकअप शॉट आपण पाहतोय, चेंडू जाणला गेला, चेंडू टप्पा पडल्यानंतर कुठे वळणार हे मात्र तंत्र याच फलंदाजाजवळ आहे. सिटीज येतोय फायनलच्या मॅच मधील पहिला षटकार शुभमच्या बॅट मधून. अर्थातच संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले सात वरती. मान्य सन्मान्य रजनीकांतजी पवार साहेब यांचा इथं मान सन्मान केला जाईल. त्यांच्या माध्यमातून बेस्ट बॉलर अर्थातच जीवाच्या आकांताने गोलंदाजी केली ते ज्यांच्यासाठी बेस्ट बॉलर म्हणून असे शूज सौजन्य लाभलं गेलंय. एस, त्यांचं मात्र इथं स्वागत झालंय. साहेबांचं इथं मान सन्मान केला जाईल. सन्मान चिन्ह आपण पाहतोय, मायेची उबदार शाल आणि बुके देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल. रजनीकांत पवारजी साहेब आपण पाहतोय व्यासपीठावरती. भगवान जारेकर साहेबांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल, ज्यांच्या माध्यमातून शूज सौजन्य लाभलं गेलंय या स्पर्धेला. तेच आपण पाहतोय रजनीकांतजी पवार साहेब यांच्या इथं सन्मान केला जाईल. साहेब आपण याच व्यासपीठावरती आपला सन्मान केला जाईल. आरेकर साहेबांच्या हस्ते सन्मान केला जाईल. एस मायेची उबदार शाल, आपुलकीची उबदार शाल, तसेच आमच्या सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचं मान सन्मान चिन्ह आपण पाहतोय दिलं जाईल. आता मात्र सन्मान केला जातो आपण पाहतोय व्यासपीठावरती, ज्यांच्या माध्यमातून बेस्ट बॉलरला शूज लाभले गेलेत. अर्थातच स्पॉन्सर या बेस्ट बॉलर च्या पारितोषिकाचे अर्थातच शूजचे आपण पाहतो रजनीकांतजी पवार साहेब यांच्या इथे सन्मान केला जातोय. आरेकर साहेबांच्या शुभ हस्ते सन्मान केला जाईल. Thank you so much Pawar साहेब, असे सहकार्य वारंवार राहू देत आमच्या सह्याद्री क्रिकेट असोसिएशनला अशी आशा बाळगतो आणि जातो पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. जाऊयात पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले मात्र अकरा वरती. पाहिलं गेलं तर अकरा धावा खर्चित केलेत.
या संघाची धावसंख्या पाहिली तर अकरा वरती स्थिर आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर अकरा धावा. स्पीडअप घ्यायचा विनंती असेल. बॅड लाईट होते, आपण चेस करणार आहोत याची नोंद घ्यायची. टीम विनंती असेल बाउंड्रीच्या बाहेर बसून सहकार्य करायचं, उभं कोणी राहायचं नाही. थोडंसं कन्फ्युजन होतंय क्षेत्ररक्षकांना, गोलंदाजांना, फलंदाजांना थोडंसं कन्फ्युजन होतंय. टीम जर्सी फडतरवाडी आणि जळव जोतिबा थोडीशी सेम रंग आपण पाहतोय. विनंती असेल फडतरवाडी टीमचे सर्व खेळाडू आपण खाली बसून घ्यायचंय. दुसरा गोलंदाज फटका मात्र खेळला क्षेत्ररक्षक असेल धर्मा. धर्माने मात्र आतापर्यंत कोणती झेल ड्रॉप केली नाही. असाल धर्मा आपण पाहतोय पुन्हा एकदा झेल पकडतो लॉंगन वरतून. एस होतोय पहिल्या विकेटचं पतन. संघाची धावसंख्या अकरा वरती स्थिर असेल. चेंडू झालाय पहिला पूर्ण. अर्थातच आपण पाहतोय धर्माने झेल पकडले. एस आता मात्र पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती गडी बाद करण्यात यश आलंय. गतीमध्ये परिवर्तन केलं. आता मात्र फटका सजवला गेलाय संदीप शिंदेच्या बॅट मधून येतोय. या सामन्यामध्ये दुसरा षटकार पहिला खेचला होता शुभमने, दुसरा खेचतोय संदीप शिंदे. संघाची धावसंख्या षटकारानिशी जाऊन पोहोचले सतरा वरती. एस दोन चेंडू पूर्ण सतरा धावा. धाव फलक पाहिलं गेलं तर संध्याकाळच्या सत्रामध्ये खूप धावा रचल्या जातात. आतापर्यंत तोच प्रयत्न राहिला शुभम आणि संदीपचा. आला आलाय पाहिलं गेलं तर आलाय डगआउट मधून सेट होऊन आल्या आल्या षटकार खेचलाय. सांगून देतोय मी अजून शिल्लक आहे, मी अजून सुखरूप आहे डगआउट मध्ये. आता मात्र षटकार खेचला जातोय पहिल्या चेंडूवरती. आता मात्र दुसरा चेंडू फेकी केला जातोय. ओव्हर the wicket उजव्या हाताने मारा करणारा संतोष. पुढचा चेंडू पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र येतोय निर्धाव. तिसरा चेंडू येतोय निर्धाव. आता मात्र चौथा चेंडू फेकी केला जाईल. हे आता मात्र फटका खेळला जातो. काव कॉर्नर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक त्याने ते पहिला टप्पा चेंडू फील्ड करतोय, फेकी करतो तोपर्यंत एक धाव शुभम सावंतला स्ट्रायकिंग एंड वरती आणलं जातंय. हे शुभमचा खेळ लाजवाब राहिला. प्रबळ दावेदार असेल मॅन ऑफ the series या पारितोषिकाचा. एस अर्थातच पाहायला गेलं तर शुभम आपण पाहतोय. S S wide, thank you. अतिरिक्त धाव असेल. चार चेंडू पूर्ण झाले. संघाची धावसंख्या वाईड निशी एकोणवीस वरती जाऊन पोहोचले. सर्वांना विनंती असेल हा सामना झाल्यानंतर लगेचच पारितोषिक वितरणाचा सोहळा केला जाईल. सर्व प्रेक्षक वर्गांना, सर्व खेळाडूंना विनंती असेल कोणीही घरी जाऊ नका. पारितोषिक वितरणाचा सोहळा आपण लगेचच सुरू करणार आहोत. हा सामना संपल्यानंतर.
सांघिक पारितोषिक, वैयक्तिक पारितोषिक मात्र दिली जातील. Thank you so much. Wide एकोणीस धावा. सांघिक पारितोषिक, वैयक्तिक पारितोषिक मात्र सुपूर्द केले जातील, जे मात्र प्रबळ दावेदार असतील. आता मात्र शुभम होता, सुखरूप होता. शुभमच्या बॅट मधून आला दुसरा षटकार. शुभम आतापर्यंत थांबला गेला नाही, अजून थांबणारही नाही आणि भविष्यात थांबवू नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काय लाजवाब खेळ राहिला आतापर्यंत. फायनलची मॅच मात्र गाजवून सोडतोय आपल्या फलंदाजी स्ट्राईकने. आतापर्यंत शुभमच्या बॅट मधला दुसरा षटकार आलाय. चेंडू झालेत पाच पूर्ण. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले पंचवीस वरती. हे सत्ता मात्र पाहायला गेलं तर थोडं गतीमध्ये परिवर्तन केलं. चेंडू टप्पा पडल्यानंतर भेदक मारा केला जातो शरीरावरती. षटक संपतोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पंचवीस धावा. तोपर्यंत ऐकूया सुमधुर संगीत डीजे श्रेयस. मीटिंग कमी करा मित्रांनो. जळव ज्योतिबा टीम, खूप वेळ झालाय. चेस आपण करणार आहोत, अंधार पडतोय, नुकसान आपलं होईल याची नोंद घ्यायची. जळव ज्योतिबा टीम पंचवीस धावा धाव फलकावरती लागले गेले. विनोद मात्र पाहिलं गेलं तर जबाबदारी झटका होऊन गेला होता. त्यानंतर शुभमने जबाबदारी घेतली. संदीप आला, संदीपने एक मोठा फटका खेळला. आता मात्र शेवटचं षटक आहे, अंतिम षटक आहे, हन्नामारी षटक, डेथ ओव्हर स्पेशलिस्ट आला या संघाकडून. सचिन आलाय. सचिन टू प्रवीण आपण पाहतोय, माफिया सावी संदीप आपण पाहतोय. तर मात्र फटका खेळलाय. चेंडू निर्धाव येतोय का? एस, चेंडू निर्धाव आहे. पहिला चेंडू निर्धाव आपण पाहतोय. एक रायझिंग डिलिव्हरी, चेंडू टप्पा पडल्यानंतर उसळी खातोय. एक आगळी वेगळी कला या कला आहे या गोलंदाजाजवळ. चेंडू उसळी घेण्याची पाहिलं तर उसळी उसळी पाहायला गेली तर मागील चेंडूवरती आता मात्र पाहिलं पाहिलं गेलं तर एक चेंडू निर्धाव आलाय. पहिला चेंडू निर्धाव आला, त्यानंतर आता पाहतोय दुसरा चेंडू फेकी केला जातोय, अर्थात सचिनच्या माध्यमातून फटका खेळला जातोय. पुन्हा एकदा काबू करणार रिझन क्षेत्ररक्षक असेल, झेल पकडली जाईल का? झेल पकडण्याचा प्रयत्न होता, चेंडू जातोय सरळ सीमारेषे पार. येतोय चौथा षटकार या सामन्यामधील, अर्थात सचिनच्या बॅटमधून. संघाची धाव संख्या जाऊन पोहोचले याच हा षटकार. संघाची धाव संख्या षटकारानिशी जाऊन पोहोचले थेट एकतीस वरती.
आता मात्र येतोय का येतोय का येतोय, नक्कीच जातोय सीमारेषे पार. बॅक टू बॅक दोन मोठे फटके, नक्कीच प्रबळ दावेदार असेल सामनावीर पदकाचा अगेन्स्ट पाहिलं गेलं तर फायनल मॅचचा. पुन्हा एकदा आपण पाहतोय एक लाजवाब फटका खेळलाय, लॉंग ऑफच्या डोक्यावरतून चेंडू जातोय सीमारेषे पार. सचिन वरती हल्ला चढवला जातोय. तीन षटकाच्या समाप तीन चेंडूच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आपण पाहतोय धाव फलकावरती लागले गेले सदतीस धावा. टीम असेल जंगलवाडी साळुंके फायटर्स. कालच्या दिवसामध्ये चांगलं प्रदर्शन राहिलं होतं, त्यानंतर पाहिलं तर आजच्या दिवसामध्ये चांगलं प्रदर्शन राहिलं गेलं टीम जंगलवाडी. सत्ता मात्र पाहिलं तर थोडासा वेगवान चेंडू, आता मात्र चेंडू पायच्या स्वरूपात एक धाव धावून काढली जाते. चार चेंडूचा खेळ संपला, संघाची धाव संख्या आता मात्र जाऊन पोहोचले अडतीस वरती. शेवटच्या दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. विनंती असेल जवळ ज्योतिबा लगेचच आपण मैदानाच्या बाहेर जायचे, आपले बॅटर मैदानामध्ये पाठवायचे, तोपर्यंत क्षेत्ररक्षण लगेचच लावलं जाईल जंगलवाडी टीमचं. सत्ता मात्र बायच्या स्वरूपाच्या धावा पाहतोय आपण. चौकार येतोय, थोडीशी चूक होते, एसटी रक्षकालाही चेंडू सापडत नाही, फलंदाजालाही चेंडू सापडत नाही. स्लीप मध्ये पाहिलं गेलं तर एका क्षेत्ररक्षक तैनात होता, त्यालाही चेंडू सापडत नाही. चेंडू विजय होतो जातोय, सरळ सीमारेषे पार येतोय. पाचव्या चेंडूवरती चौकार येतोय. संघाची धावसंख्या बेचाळीस. शेवटचा चेंडू, अंतिमचा चेंडू या इनिंग मधील फेस करेल पुन्हा एकदा शुभम साळुंखे. पुढचा चेंडू, चेंडू मात्र हवेमध्ये क्षेत्ररक्षक धावतो, झेल मात्र कोण पकडेल, झेल पकडली जाईल का? झेल मात्र जमिनीला दान केले जाते. यावरती दोन धावा, तिसऱ्या धावेसाठी कॉल केलाय, फेकी मात्र चांगली केली, गुरु असेल हे सुकलं जाते. या दोनच धावा असतील. संघाची धाव संख्या दोन धावांशी जाऊन पोहोचते त्रेचाळीस वरती. चव्वेचाळीस टीव्हीने त्रेचाळीस धावा रचले गेले चव्वेचाळीस टीव्हीने तीन षटकामध्ये. विनंती असेल टीम जवळ होते, आपण चेस करताय, बॅडलॅट होते, थोडस स्पीडअप घ्या, धावत बाहेर गेलात तर बरं होईल. जंगलवाडी टीम आपण मैदानामध्ये यायचे, कॅप्टन कॅप्टन विनंती असेल आपली टीम आपण मैदानात घेऊन यायचे. साळुंके फायटर जंगलवाडी टीम. चव्वेचाळीस धावा रचले गेले, पंचेचाळीस टीव्ही नसेल, अठरा चेंडू मध्ये पंचेचाळीस धावा. स्पीडअप घ्यायचं जंगलवाडी टीम. आपणास वारंवार विनंती केली जाते, माझी स्वतःची वैयक्तिक विनंती आहे, स्पीडअप घ्यायचं आहे. टीम मीटिंग नंतर करा, मैदानामध्ये या क्षेत्ररक्षण लावा.
एस पहिला चेंडू पाहतोय आपण, सेकंड इनिंग मधला फेकी केला जातोय शुभम. फुल टॉस चेंडू, फटका खेळला गेलाय धर्माच्या माध्यमातून. हा येतोय पहिला षटकार. एस चेस मास्टर धर्मा मात्र अजून मैदानामध्ये. एस पहिल्या चेंडूवरती षटकार खेचला जातोय. संघाची धावसंख्येचा श्री गणेश होतोय, अर्थात संघाची धावसंख्या सहा वरती जाऊन पोहोचले. काय फुलटॉस चेंडू पाहिले तर मेजवानीवरती ताव मारलाय. फुलटॉस चेंडू मध्ये फलंदाजासाठी मेजवानी असते, या मेजवानीवरती भरघोस ताव मारला या फलंदाजाने. अर्थातच धर्म आहे. जळव ज्योतिबा संघाकडून बिलॉंग करणारा ग्रामीण क्रिकेट पाहिलं तर याच संघासाठी खेळतो. आता मात्र ही स्पर्धा सुद्धा याच संघासाठी खेळतोय. धर्मा फेस करेल दुसरा चेंडू. एस आता मात्र बॅटची कडा लागले, झेल कोण पकडेल यष्टीरक्षकाला. एस बाद होतोय धर्मा. टीम मीटिंग कमी करायचे, टीम जंगलवाडी विनंती असेल. धर्मा माघारी निघालाय. धर्माने मात्र जबाबदारी झटकून लावले. धर्माने एक षटकार खेचला, तदनंतर आता मात्र होतोय विकेटचं पतन. पहिला सलामीवीर गारद झालाय. Back to the pavilion Dharma. नवीन फलंदाज मैदानामध्ये यायचा आहे टीम जळव ज्योतिबा.
आहे.
Thank you so much D J Shubham. पाहिलं तर शुभमने पहिल्या षटकारानंतर बाद केले धर्माला. शुभम सांगून देतोय, तू शेर असशील तर मी सव्वा शेर. या सह्याद्री क्रिकेट मधला पाहिलं तर एक तेरी तो दुसरे मेरे, दुसरी शुभमजी ठरले. आता मात्र पाहतोय मुकुटरावजी. एस वाईड, एस वाईड चेंडू हाईटच्या वरतून गेलेला चेंडू आपण पाहतोय. वन बाउन्स वॉर्निंग ही दिली जाईल शुभमला. आता मात्र बाउन्स चेंडू प्रयत्न करायचा असेल थोडासा जपून करावा लागेल. चेंडू झाले दोन पूर्ण, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले सात वरती. धर्मा माघारी केला. आता मात्र पाहतोय फोर्टी प्लस लिजन खेळाडू, अर्थातच चाळीस वय पार आहे, पण फलंदाजी आतापर्यंत एखाद्या वीस वर्षाच्या तरुणाला लाजवेल अशी केली. अर्थातच मुकुटरावजी स्ट्रायकिंग एंड वरती. एस फटका खेळलाय, फटका हवेमध्ये, क्षेत्ररक्षक असेल एक्स्ट्रा कव्हर वरती, चेंडू फील करतो तोपर्यंत एक धाव धावून काढले जाईल. आता मात्र जबाबदारी असेल दुसरा सलामीवीर अर्थातच गुरु गुरु पवार. हाईट फॅक्टर मात्र याला खूप फायदेशीर ठरतो. खूप पाहायला गेलं तर गुरु पवारच्या माध्यमातून मोठमोठे फटके खेळले गेले तर अर्थातच पाहायला गेलं तर या संघाचा सलामीवीर जळव ज्योतिबा संघाकडून सलामीवीर गुरु पवार असेल. पाठलाग करायचंय पंचेचाळीस धावांचा आणि एक डोंगर पार करायचे पंचेचाळीस धावांचा. सुरुवात मात्र थोडीशी अडखडत झाले, अर्थातच धर्माला माघारी घालवले. आठ धावा धाव फलकावरती लागले गेले तीन चेंडूच्या समाप्तीनंतर. तर मात्र फटका चांगला खेळला, क्षेत्ररक्षक असेल मात्र त्याला चेंडू सापडणार नाही. चेंडू जातोय सरळ सीमारेषे पार येत आहे. विस्फोटक का चौकार. Welcome D J Shreyas. नाराज असेल. फटका थोडासा फसला गेला, जाणलं होतं लोबर फुलटॉस, एक पाय मागे ठेवला, दुसरा पाय जमिनीवरती टेकवला तर तोपर्यंत चेंडू येऊन आदळला गुडघ्यावरती. अर्थातच पाहायला मिळते संघाची धावसंख्या पाचव्या चेंडूवरती जाऊन पोहोचले तेरावरती. शेवटचा चेंडू आतापर्यंत रोखलं गेले. पंचेचाळीस धावांचा पाठलाग करताना आतापर्यंत यशस्वी षटक राहिले या शुभमचं. स्पीडअप घ्यायचं विनंती असेल शुभम साळुंके. शेवटचा चेंडू फेस करतील मुकुटरावजी.
अर्थातच फटका खेळला जातो एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरतून चेंडू जातोय कार्पेटला गुदगुल्या करते, येईल का चौकार? एस it is four आपण पाहतोय. आता मात्र चौकार खेचला जातोय मुकुटरावजी यांच्या माध्यमातून. सेमीफायनलचा सामनावीर ठरला होता, सेमीफायनलचा हिरो ठरला होता. याही सामन्यामध्ये हिरो बनण्याची संधी आहे. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या सतरा. Yes, welcome D J Shreyas. आतापर्यंत पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आतापर्यंत राहिले सतरा. तर मात्र बॉलिंग ट्रॅकवरती विजयला पाचारण केलं, चेंडू त्याच्याजवळ सोपवला दिलाय. पाहायला गेलं तर सेमी फायनलच्या मुकाबल्यामध्ये याने छाप सोडली होती. फायनलचा मुकाबला आपण पाहतोय. विजय पवार जवळ चेंडू दिलाय, रोखलं जाईल का गुरुला आणि मुकुटराव आपण पाहतोय. छोटा सरनं पूर्ण होतोय. विजयचा चेंडू फेकी केला जाईल उजव्या हाताने, मारा करणारा गोलंदाज. चेंडू मात्र हवेमध्ये थोडासा फसवा चेंडू फेकी केलाय, झेल कोण पकडणार आहे? एस या संघाचा कॅप्टन आहे, गुरुला माघारी परतावं लागतं. आता मात्र थोडस संघ अडचणी सापडलं जातं. एस टीम पाहतोय आपण जळव ज्योतिबा. विजय बोललो होतो मी सेमी फायनलच्या सामन्यामध्ये छाप सोडल्या, आता मात्र फायनलच्या सामन्यामध्ये पहिले चेंडूवरती गडी बाद केला. प्रबळ धावेदार असेल उत्कृष्ट गोलंदाज पारितोषिकाचा हाच विजय पवार, अर्थातच मॅन फ्रॉम डफळवाडी, डफळवाडी एक्सप्रेस म्हणून जाणला जातो. पाहायला गेलं तर एक जुना जाणता खेळाडू सह्याद्री क्रिकेट असोसिएशन पठार विभाग पाटण तालुक्यामधला. आता मात्र विकेटचं पतन झालंय. बॅक टू the pavilion गुरुला आपण पाहतो. नवीन फलंदाज झालाय वैभव आलाय. स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाजी करेल वैभव. पहिल्या चेंडूवरती गडी बाद केलाय विजयने. विजय पवार बॉलिंग ट्रॅक वरती पाहतोय. विजय पवारला आता मात्र फलंदाज झालाय वैभव पवार. वैभव पवार असेल बॉलिंग ट्रॅक वरती आपण पाहतोय विजय पवारला. पवार कोणता विजय होईल, कोणत्या पवाराची पावर दिसेल. आता मात्र थोडस गतीमध्ये परिवर्तन केलंय विजयने, मात्र आता रायझिंग डिलिव्हरी फेकी केले. एस चेंडू येतोय निर्धाव, चेंडू चालेत पूर्ण. आता मात्र.
एस दोन चेंडू पूर्ण झालेत. एस आता no ball, yes no wide ball. Thank you sir. आपण पाहतोय एस it is wide. संघाची धावसंख्या स्वेर माराने वाढते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले तर मात्र एक धावेनिशी अठरा धावा, दोन गडी बाद, अठरा धावा, दोन सलामीवीर अर्थातच ओपनिंग पेअर डगआउट मध्ये पाठवले पुन्हा धर्मा आणि गुरु. काय चेंडू फेकी केला गेला. चेंडू मात्र फलंदाजाला समजला नाही, चेंडू मात्र यष्टीरक्षकाला समजला. त्यानंतर पाहिलं तर थर्ड मॅन क्षेत्ररक्षक असेल, चेंडू फील्ड करेल तोपर्यंत एक धाव धावून काढली जाते. एस ही बायच्या स्वरूपातील धाव आहे. तिसऱ्याचा चेंडूवरती पाहिलं गेलं तरी एक धाव रचली जाते, क्रिएट केली जाते, अर्जित केली जाते. एकोणवीस धावा धावफलकावरती आतापर्यंत लागले गेले तीन चेंडूच्या समाप्तीनंतर. एस निर्णायक षटक असेल या सामन्यामधील विजय पाहतोय आपण. एकोणीस धावेवरती आतापर्यंत रोखलं गेलंय. शेवटचे तीन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे विजयच्या. एस बाउन्सर चेंडू, बाउन्सर चेंडू, काय रायझिंग डिलिव्हरी फेकी केले, जाणलं गेले, तंत्र जाणलं गेले या फलंदाज विजयच्या माध्यमातून वारंवार बाउन्सर चेंडू फेकी केले जाते. चार चेंडू पाहिले तर पूर्ण झाले. विजयने आतापर्यंत धावा खर्चित केले दोन, एक गडी बाद करत विजयने आतापर्यंत दोन धावा खर्चित केले. चार चेंडू पूर्ण होत असताना आता मात्र शेवटचे दोन चेंडू फेस करतील मुकुटरावजी. इस फटका खेळलाय, डान्सिंग डाऊन the track, पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा असेल. कॅप्टन झेल पकडली जाते. एस अर्थातच आपण पाहतोय होतोय पुढच्या विकेटचं पतन. येथे विजयच्या स्पेल मधील दुसरी विकेट, अर्थातच मुकुटरावजी बॅक टू the pavilion आपण पाहतोय. पाचव्या चेंडूवरती होतोय विकेटचं पतन. नवीन फलंदाज आलाय मैदानामध्ये. एक सचिन असेल स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय सचिनला. फटका खेळला जातोय. पाहिलं गेले तर क्षेत्ररक्षक पुन्हा तोच असेल. झेल पकडली जाईल का? झेल मात्र थोडीशी चुकली जाते. क्षेत्ररक्षक असेल तोपर्यंत दोन धावा रचल्या जातील. एस रिव्ह्यू घेतला जाईल, डिसिजन पेंडिंग असेल, चेक केला जाईल. थर्ड अंपायरांच्या माध्यमातून आपण पाहतोय युट्यूब स्क्रीनवरती टीव्ही आपण पोहोचवला गेलाय, चेक केला जातोय, लगेच आपल्यापर्यंत निर्णय कळवला जाईल.
Yes, it is out. बाद असेल सचिन, बाद असेल. थोडीशी मिस्टेक झाली, कॉल कम्युनिकेशन चुकलं, कॉल कम्युनिकेशन तितकंच. दोन धावा त्याच्या शेवटच्या चेंडूवरील दोन धावा. एकवीस धावा धाव फलकावरती लागले गेलेत. या दोन धावा ऍड केलेत. सहा चेंडूमध्ये चोवीस धावांची गरज आहे. अर्थातच मच्छिंद्र जे आलेत बॉलिंग ट्रॅक वरती, रोखलं जाईल का या धावा? स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय वैभव पवारला. स्ट्रायकिंग एंडला पाहिलं तर या संघाचा युवराज आलाय. आता मात्र पाहिलं तर पहिला चेंडू चांगला चेंडू, सटीक चेंडू पाहायला मिळते, यॉर्कर लेन चेंडू. एस निर्धाव चेंडू असेल, एस निर्धाव चेंडू आहे. एस डॉट डिलिव्हरी पाहतोय आपण, पहिला चेंडू निर्धाव येतोय. आता मात्र पाहायला गेलं तर पहिला चेंडू निर्धाव येतोय. गोलंदाजी ट्रॅक वरती आपण पाहतोय शेवटचे चेंडू आतापर्यंत चोवीस धावा रोखण्यासाठी बोलावले गेले. पहिला चेंडू निर्धाव घेतलाय. आता मात्र फटका खेळला, हुक फटका पाहायला मिळतो, क्षेत्ररक्षक असेल, झेल मात्र जमिनीला दान केले जाते तोपर्यंत एकच धाव धावून काढली जाईल. युवराजला मात्र स्ट्राईक वरती आणलं जाईल. एस मॅच मध्ये रंगत कधी येणार आहे, मॅच मध्ये रंग टाकणारा कोण असणार आहे? स्ट्रायकिंग एंड वरती आता मात्र युवराजला आणला जातो. युवराज टाकेल का मॅच मध्ये रंग, करेल का मॅच होणार? तर त्याचं पाहतोय आपण मच्छिंद्र पवार यांचा तिसरा चेंडू फेस करतोय युवराज. चार चेंडू मध्ये तेवीस धावांची गरज असताना स्ट्रायकिंग एंड वरती युवराजला बोलावलं गेलंय. तर मात्र फटका खेळला जातो, थोडासा लेट फटका खेळला जातो. एस पाहिलं गेलं तर एक धाव दुसऱ्या धावेसाठी कॉल आहे. तू की मी येऊ की नको, नको की येऊ. आता मात्र बाद होतो युवराजला मात्र माघारी परतावं लागतं. नवीन फलंदाज मैदानामध्ये येणार जळव ज्योतिबा टीम कडून. होतं चौथ्या विकेटचं पतन.
नॉन स्ट्रायकिंग एंडला उभा केलाय बंटीला. स्ट्रायकिंग एंड वरती वैभव असेल. आता मात्र पुढचा चेंडू फटका खेळला जातोय की नाही? चेंडू येतोय निर्धाव. तर मात्र दोन चेंडूंमध्ये बावीस धावांची गरज. आता मात्र पकड ठेवली गेले या संघाने. अर्थातच जंगलवाडी टीम एक चॅम्पियन्स खेळाडू आपण पाहतो या टीम मध्ये भरणा केला गेला. या चॅम्पियन्स खेळाडून खेळ दाखवला, आपल्या संघाला समर्पित केलं गेलं. आता मात्र पुन्हा एकदा चेंडू निर्धाव येतो. आता मात्र पूर्णपणे जकड मिळवले याच टीमने, अर्थातच जंगलवाडी. आता मात्र एक चेंडू मध्ये धावा पाहिजे असतील बावीस. थोडंसं अशक्य असेल, थोडंसं ना मुश्किल असेल पाहायला गेलं तर मुश्किल असेल. आपण पाहतोय फलंदाज वैभवसाठी. हे सर्वांना विनंती असेल, कोणीही घरी जायचं नाही, व्यासपीठासमोर यायचं. यानंतर लगेचच आपण पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम सोहळा आपण करणार आहोत. सर्वांना विनंती असेल, त्या अगोदर आपण पेढे वाटप करणार आहोत. जल्लोष इस बाद होतोय, सामना विजय होतोय. चॅम्पियन टीम आहे, या तख्तावरती नाव कोरलं जातंय. सावंत पाहिजे जंगलवाडी टीम आहे. एस जंगलवाडी टीम आपण पाहतो या स्पर्धेची विनर टीम आहे. ज्यांच्या माध्यमातून दोन दिवस मेहनत घेतली गेली लीग मध्ये मात्र सर्वोत्कृष्ट.